मान्यवर, मंचावर उपस्थित संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय शांतारामदादा सोनवणे, संस्थापक अध्यक्ष सन्माननीय एम के जी सोनवणे, उपाध्यक्ष आर के जी बागडे, कार्याध्यक्ष सन्माननीय गुलाबरावजी सोनवणे पाटील, संस्थेचे माजी अध्यक्ष सन्माननीय एकनाथ हनुमंत सोनवणे, संस्थेचे सहसचिव आणि माजी मुख्याध्यापक सन्माननीय नाईक सर, सन्माननीय संस्थेचे सचिव देवराम तात्या सोनवणे, माझे लाडके विद्यार्थी निलेश ठेवले, सन्माननीय व्यासपीठ माझ्या मातोश्री, मला शुभेच्छा देण्यासाठी शिक्रापूर या ठिकाणी उपस्थित माझे वरती प्रेम करणारे सन्माननीय बळीराम खंडोजी कड, सन्माननीय शांतारामजी घाडगे, मल्हारीअप्पा बागडे, संस्थेचे खजिनदार ज्यांनी माझ्यावरती मुलासारखं वडिलांसारखं प्रेम केलं असे सन्माननीय बाळासाहेब कड, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विद्यमान सरपंच, उपसरपंच, सर्व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, माझे सर्व नातेवाईक, मला अखंड सेवेमध्ये ज्यांनी सहकार्य मोलाचं सहकार्य केलं ते माझे सर्व सहकारी बंधू बंधू आणि भगिनी, ज्यांच्या समवेत मी गेले वर्ष या ठिकाणी घालवलं असे माझे सर्व लाडके विद्यार्थी आणि सर्व या ठिकाणी माझे विद्यार्थी यांचं या ठिकाणी मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि या ठिकाणी मी माझ्या थोडक्यात मनोगताला या ठिकाणी सुरुवात करतो. जास्त वेळ काय बोलणार नाही, फक्त आलेले अनुभव या ठिकाणी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. एखाद्या व्यक्तीचं जीवन जर सार्थ व्हायचं असेल, त्याला सोनेरी मुकुट जर चढवायचा असेल तर त्या व्यक्तीवरती कुठल्याही स्वरूपाचं कर्तृत्व माहीत नाही नसतं, पण जीवनाच्या प्रत्येक वाटेवरती त्याला वेळोवेळी योग्य मार्गदर्शन आणि योग्य सहवास जर मिळाला तर त्या व्यक्तीचं आयुष्य नक्कीच फुलतं. आणि अशा स्वरूपाचाच एक व्यक्ती मी या ठिकाणी आहे.
पहिल्यांदा जो पाहिलं तर आपलं माझं बालपण या ठिकाणी माझे मातोश्री या ठिकाणी उपस्थित आहे. दोन्हीही आई आणि वडील दोन्हीही निरक्षर असताना मुलाला शिकला पाहिजे, मुलगा शिकला पाहिजे, मुलगा मोठा झाला पाहिजे या एकाच हेतूने अहोरात्र काम, अहोरात्र कष्ट त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. माझ्या वडिलांना जर कोणी विचारलं की तुमचा मुलगा शिक्षण काय झालं, तर वडील सांगायचे तो जास्त शिकलाय, मला बाकी काय माहीत नाही, तो जास्त शिकलेला आहे, एवढंच त्यांचं वाक्य असायचं. आणि म्हणून माझ्याप्रमाणे माझ्या मुलांच्यावरती वेळ येणार नाही अशा स्वरूपाचं ध्येय वेळ त्यांनी या ठिकाणी लावलं. आणि दोन भाऊ आणि दोन बहिणी या सगळ्यांचं शिक्षण या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलं. माझ्या शिक्षणाचा जेव्हा जेव्हा खर्च त्यांना पेलवला नाही त्या त्या काळात माझ्या दोन्ही बहिणी शाळेतनं घरी राहिल्या आणि कामावर कष्ट करून त्यांनी माझ्या शिक्षणासाठी या ठिकाणी हातभार लावला. त्या सर्व माझ्या लाडक्या बहिणीचं, माझ्या मातोश्रीचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. हा झाला बालपणीचा काळ. त्यानंतर पुढचा जो भाग आहे तो लागला नोकरीचा. मी जेव्हा बी एस सी झालो, बी एड झालो, नोकरी कुठे शोधायची, नोकरी कुठे लागायची माझी ओळख नव्हती. अगदी सामान्य कुटुंबामधला माणूस असताना नोकरीच्या शोधामध्ये या ठिकाणी मी गेलो आणि योगायोगाने माझ्या मामांच्या सहवासातून डेली या ठिकाणी एकोणीसशे एकोणनव्वद साली मला त्या ठिकाणी शाळेवरती काम करण्याची संधी मिळाली. शाळेमध्ये मी जेव्हा त्या ठिकाणी काम करण्यास सुरुवात केली तेव्हा दुसऱ्या दिवशी मला माझ्या जीवनाला कलाटणी देणारा एक मोहरा त्या ठिकाणी सापडला आणि ते आहे मधुकर नाईक सर. दुसऱ्या दिवशी जेव्हा ते शाळेमध्ये आले तेव्हा आमची थोडीशी ओळख झाली, पूर्वी ओळखच नव्हती. वर्ष दोन वर्ष आम्ही त्यांनी या ठिकाणी एकत्र काम केलं. सरांचा स्वभाव जसा आज आहे तसाच त्याही वर्षी होता, त्याही वेळेस होता. कुणालाही न घाबरता, न काही हे करता अतिशय चांगल्या पद्धतीनं काम त्यांनी केलं आणि त्याच वेळेस त्यांनी मला हेरलं. सरांनी सांगितलं, पहिल्या वर्षी मला मी कालच सांगितलं की सहावीचा वर्ग दिला आणि दुसऱ्या वर्षी सरांनी मुख्याध्यापकांना सांगितलं की या माणसाला या ठिकाणी दहावीच्या वर्गावरती पाठवा, दहावीच्या वर्गावरती पाठवलं. आणि म्हणून या ठिकाणी तेव्हापासून एकोणीसशे एकोणनव्वद पासून मी दहावीचं गणित शिकवायला सुरुवात केलं. स्टार्ट मात्र मला सन्माननीय नाईक सरांपासून सुरुवात झाली. यानंतर मी फक्त त्यावेळेस ग्रॅज्युएटच होतो, मला बी एड नव्हतं, मला कुठेही शाळेमध्ये परमनंट नोकरी लागणार नव्हती, म्हणून मी संस्थेच्या बाहेर गेलो आणि संस्थेच्या बाहेर जाऊन तीन वर्ष मी या ठिकाणी बी एडसाठी प्रयत्न केला, पण कुठेही मला बी एडसाठी प्रवेश मिळाला नाही. आणि परत वडिलांचं स्वप्न भंग होत आहे काय, अशा स्वरूपात येत असताना माझ्या थोरल्या बहिणीने, माझ्या मोठ्या बहिणीने मला नारायणगाव या ठिकाणी नेलं आणि एका बुक स्टॉलमध्ये कामाला लावलं. सहाशे रुपये पगार देत होते बुक स्टॉलमध्ये. बुक स्टॉलमध्ये मी जेव्हा पहिल्या दिवशी डबा घेऊन गेलो तेव्हा त्या मारवाड्याने सांगितलं, तुमचा डबा ज्या ठिकाणी डस्टबिन आपण ठेवतो त्या ठिकाणी डबा मला ठेवायला सांगितला आणि सांगितलं की गेल्या आठ दिवसापासून हे दुकान झाडलेलं नाही, ते तुम्ही स्वच्छ जर तुम्ही केलं तर उद्यापासून माझ्याकडे कामाला यायचं नाही तर यायचं नाही. कारण त्या व्यक्तीला माहिती होतं हा माणूस बी एस सी आहे, म्हणजे हे काम तो शंभर टक्के नाकारणारच आहे याची खात्री त्यांना होती. पण परीक्षा मात्र त्यांनी मला माझा घ्यायची ठरली आणि त्या पद्धतीने संपूर्ण दुकान झाडण्याचं काम माझ्या या ठिकाणी मी केलं. दुसऱ्या दिवसापासून थोडंसं काम कमी कमी केलं आणि एक पै पंधरा दिवसानंतर त्यांनी सांगितलं की बाळा तू आता या ठिकाणी साफसफाईचं कुठलंही काम करायचं नाही. काय करायचं तर त्या गल्ल्यावरती बसायचं, हिशोब करायचा आणि आलेल्या ग्राहकाकडून फक्त पैसे घ्यायचं काम त्या ठिकाणी त्या मला त्यावरती सोपवलं. आणि गेले दोन वर्ष त्या त्यावेळेस दोन वर्षामध्ये माझ्यावरती एवढा विश्वास त्यांनी टाकला की संध्याकाळी मी गल्ला जो आहे तो त्यांच्या घरी नेऊन द्यायचो. त्या माणसाने कधीही मला आतापर्यंत विचार त्यावेळेस कधीही विचारलं नाही की आज गल्ला किती झाला, किती पैसे बँकेत भरले, किती काय. म्हणजे प्रामाणिकपणाचं काम मला त्या ठिकाणी या ठिकाणी मिळालं आणि ते काम मी नक्कीच प्रामाणिकपणे केलं. त्याच्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवला त्यांनीच मला पाठवलं, म्हणजे तुझं इथं काम नाही बाळा, तू बी एस सी आहे, कुठंतरी लढ, कुठंतरी काम बघ, कुठंतरी नोकरीच्या शोधामध्ये लाग. आणि म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्यांनी स्वतःचे दहा हजार रुपये देऊन मला बी एडला नगर या ठिकाणी पाठवलं. आणि त्या ठिकाणी नगरला मी बी एड काम केलं असताना परत बी एड झाल्यानंतर आता परत काय करायचं, वेगवेगळ्या संस्था होत्या, बी एस सी लोकांची गरज होती, पण माझा कुठल्याही प्रकारची ओळख मात्र नव्हती. आणि योगायोगाने मी नारायणगाववरून चाकणच्या एस टी स्टँडवरती पुण्यासाठी जाण्यासाठी चाकणच्या एस टी स्टँडवरती उतरलो आणि त्या ठिकाणी परत नाईक सरांची भेट झाली. कुठलाही फोन नव्हता, काहीही नव्हतं. मी एस टीतून खाली उतरलो. त्या जुनं एस टी स्टँड होतं कौलारू, त्या कौलारूच्या एस टी स्टँडमध्ये नाईक सर चहा पीत बसले होते. मी त्यांना पाहिलं, त्यांच्याकडे गेलो आणि परत त्यांनी हाताला धरून या विद्यालयामध्ये मला एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून या ठिकाणी आणलं. कारण त्यांना माहिती होता माणूस चांगला आहे. असं करत असताना एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर या ठिकाणी मी जेव्हा विद्यालयामध्ये पदार्पण केलं तेव्हा शाळेला प्लास्टर नव्हतं. सगळे विद्यार्थी खालच्या ज्या रूम्स आहेत, चार रूम्स होत्या, त्या रूम्सवरती विद्यार्थी वाळूवरती बसत होते, बेंच नव्हते, वाळूवरती बसत होते. आता जो ऑफिस आहे त्याच्या पाठीमागच्या वर्गात बागच्या बाजूला आठवीचा वर्ग भरायचा आणि पुढच्या वर्गामध्ये पुढच्या भागामध्ये या ठिकाणी मुख्याध्यापकांचं कार्यालय असायचं. सरांनी अण्णांना फोन केला आणि त्यांना फोन केला आणि त्यांनी सांगितले की गणित शिकवला एक माणूस आणलेला आहे, तास ऑब्झर्व करायला या. अण्णांनी पाठीमागं बसून वाळूत बसून त्या ठिकाणी माझा तास ऑब्झर्व केला.
शिकवायला माणूस चांगला आहे पण व्यक्तिमत्व काय म्हणले की मुलांच्या पेक्षा या सरांची उंची कमी आहे पण शिकवणं मात्र चांगलं आहे, असा इशारा किंवा असा स्वरूपाचा सल्ला त्यांनी दिला. सचिवांना फोन केला, तात्या घरीच होते, दादांना फोन केला की बाबा असा असा एक माणूस या ठिकाणी सर आलेले आहेत, त्यांनी तास घेतलेला आहे, तास ऑब्झर्व केलेला आहे, शिकवणं चांगलं आहे पण उंची कमी आहे, सर्वसामान्य मुलांच्या मध्ये आणि त्यांच्यामध्ये काही फरक नाही, काय करायचं? तात्यांनी लगेच फोनवरती सांगितलं, तिथं लगेच त्यांना सांगितलं गणिताचे मास्तर मिळत नाही, पाहू तुम्हाला त्यांना ट्रेन करा, त्यांना घ्या. आणि तेव्हापासून ही सगळी मंडळी मी आज जी काय आहे मुख्याध्यापक असेल किंवा शिक्षक पदावरती जे काम केलेले ही सर्व या सर्व मंडळींची कृपा आहे, माझ्या याच्यामध्ये काही नाही. परमेश्वराच्या कृपेने या गावचं देवस्थान सक्षम आहे. इथे जर तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं तर तुम्हाला त्याचं यश शंभर टक्के मिळणार, याची ग्वाही मी दिली, याची ग्वाही मला मिळाली, याचं प्रायश्चित्त मला मिळालं, हे मला समजलं आणि इथून पुढे माझा प्रवास या ठिकाणी सुरू झाला. पाचशे रुपये पगार होता आणि या पाचशे रुपये पगारामध्ये एवढं मजा होती. एकदा संस्थेच्या वतीने सगळ्यांना पगार झाला, आम्हाला पाचशे रुपये होता, हिरामण ढेंगळे किंवा अमर असेल किंवा लोखंडे असेल, नाईक सरांना सातशे रुपये, पवार सरांना सहाशे रुपये, मला पाचशे रुपये, पठाण सरांना पाचशे रुपये. आणि पगार झाल्यानंतर शनिवारचा दिवस होता, पगार झाला आणि आम्ही सहज ऑफिसमध्ये बसले असताना हिरामनने सांगितलं, सर आज पगार झालेले आहे, मला तीनशे रुपये मिळालेले आहेत, तुम्हाला सहाशे पाचशे रुपये मिळाले, आपल्याला जेवायला जायचं, जेवायला कुठं जायचं? रांजणगावला जायचं. रांजणगाव इथून तीस पस्तीस किलोमीटर अंतरावरती रांजणगाव. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की जरी पैसे कमी होते दादा, जरी पैसे कमी होते, गरजा कमी होत्या, पण आमच्यातला जे स्वभाव होता तो स्वभाव अतिशय चांगल्या पद्धतीने मनमोकळेपणाचा होता. हिरामणी मागं न पाहत, मागं पुढे न पाहता तीनशे रुपये पगारामध्ये दोनशे पन्नास रुपये पगार खर्च आमच्या जेवणासाठी केला. ही महत्वाची बाब त्या ठिकाणी, याच्यासारखं भाग्य कोणतंच नाही. असं असं असताना प्रश्न निर्माण झाला. पुढे नोकरी केली, चौऱ्याण्णव पंच्याण्णव घरचे सगळे व्यवसायाच्या संदर्भामध्ये चौकशी करायला लागले. बऱ्याचशा पाहुण्यांनी स्थळ दाखवले, कोणालाही स्थळ पसंत व्हायना. योगायोगाने एक स्थळ आलं आणि त्या स्थळामध्ये पाहण्याचा कार्यक्रम झाला. मी त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की तुमची शाळा पाहायला मला यायचे. पाहुणे पा शाळा पाहायला आले. शाळा भक्कम होती, मुख्याध्यापक भक्कम होते, स्टाफ भक्कम होता, विद्यार्थी भक्कम होते. आणि या सर्व कालामध्ये कालावधीमध्ये जेव्हा नवरीकडचे पाहुणे या ठिकाणी मला शाळेमध्ये पाहायला आले तेव्हा त्यांनी शाळेचं सगळं वातावरण पाहिलं, पण पगार मात्र विचारायचा निघून गेले आणि त्या ठिकाणी मी बाजी मारली. पगार विचारलाच नाही पाहुण्यांनी, कारण हे सगळं भारदस्त वातावरण या ठिकाणी या शाळेमध्ये होतं आणि या भारदस्त वातावरणामध्ये पाहुण्यांनी या ठिकाणी मला पगार विचारला नाही आणि तिथे मला बाजी मारली. त्यांना असं वाटलं की जर एवढी मोठी भक्कम शाळा आहे, जर एवढे मुख्याध्यापक भक्कम मुख्याध्यापक आहे, स्टाफ भक्कम आहे, विद्यार्थी भक्कम आहे, तर नक्की त्यांना चांगल्या प्रकारचा पगार असेल, अशा स्वरूपाची ग्वाही त्यांना वाटली आणि त्यांनी माझं लग्न या ठिकाणी लावून दिलं. अण्णा त्याला साक्षीदार आहे, सगळी मंडळी त्या ठिकाणी साक्षीदार आहे. लग्न झाल्यानंतर तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यामध्ये माझ्या मिसेसला मला समजलं की यांना पगार कमी, पगारच नाही. आणि म्हणून तेव्हापासून, अगदी तेव्हापासून आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा हट्ट माझ्याकडे अजूनपर्यंत केलेला नाही. म्हणून मी भाग्यवान स्वतःला समजतो की मला मिळाली सौभाग्य होती माझी पत्नी, माझी अर्धांगी या ठिकाणी मला मिळाली. कुठल्याही स्वरूपाचा हट्ट अजूनपर्यंत त्यांनी या ठिकाणी माझ्याकडनं केलेला नाही, मागितलेला नाही. म्हणून मी माझं भाग्य समजतो. हे करत असताना जरी त्या बीएससी झाल्या, त्यावेळेस बीएससी झाल्या होत्या, बीएससी झाल्या असताना सुद्धा नवऱ्याच्या पगारावरती घर चालणार नाही याची काय ग्वाही त्यांना होती की पाचशे रुपयामध्ये आपल्याला काही जमणार नाही, पगार आपलं घर चालणार नाही. आणि म्हणून निलेश इथं साक्षीदार आहे, निघोजाला आम्ही राहायला गेलो आणि निघोजाला राहायला गेल्यानंतर बाई एका शेतामध्ये मजुरीला जायच्या आणि संध्याकाळी माझ्याबरोबर तास घ्यायला सुरुवात केली त्यांनी. बाबूजी अल्लाट नावाची व्यक्ती या ठिकाणी होती आणि त्यांना माहीत झालं की या येणाऱ्या ज्या बाई आहेत या शिकलेल्या आहेत, सवरलेल्या आहेत आणि त्या तर आपल्याकडे तीस रुपये रोजावरती कामाला येतात. त्यांनी दोन दिवस पाहिलं, तिसऱ्या दिवशी सांगितलं, मॅडम तुम्ही या ठिकाणी झाडाखाली जाऊन बसायचं आणि जाताना माझ्याकडनं तीस रुपये घेऊन जायचे, पण शेतामध्ये खुरपण्याचं काम या ठिकाणी करायचं नाही. अशा स्वरूपाचं काम या ठिकाणी मी केलं. निघोजे परिसराने याच्या अगोदरच्या काळामध्ये जेव्हा मी या ठिकाणी जॉईन झालो तेव्हा कैलासवासी साहेबराव सोनवणे सरपंच होते आणि त्या सरपंचांनी मला हाताला धरलं आणि त्यांच्या कुटुंबामध्ये नेलं. दीड वर्ष मी त्यांच्या घरातला एक मेंबर या ठिकाणी म्हणून या ठिकाणी मी राहिलो आणि नंतर थोडंसं खोली मिळाला म्हणून मी निघोजाला गेलो. निघोजाच्या लोकांनी माझ्यावरती असं प्रेम केलं. आज मी जे काय आहे ते सर्व ग्रामस्थ निघोजा आणि कुळीच्या या ठिकाण यांच्या वतीने आहे. आणि म्हणून जीवनाचा असा प्रवास करत असताना शाळेचा भरभराट होत होती. दुसरा मजला वाढला, विद्यार्थी संख्या वाढली, वर्ग बसायला जागा नाही, चेंगराचेंगरी व्हायला लागली वर्गामध्ये. आणि मग आम्ही सर्व संचालक मंडळ आणि सर्व शिक्षक बेंचच्या शोधामध्ये लागलो. मरकळ आणि स्वतः सगळेजण संध्याकाळी गुरुवारी भजन करायला जायचो. बागड्यांचा टेम्पो होता, त्या टेम्पोमध्ये आम्ही भजन करायला जायचो. ताई माऊली भजन असायचं, भजन तिथं करायचं. भजनी मंडळी कोळीची अगदी प्रसिद्ध होती. भजन करायचं, तीन चार तास भजन करायचं. तर का तर त्या ताई माऊली आमच्या शाळेला फरशी बसून देणार होत्या. आणि म्हणून आमचा व्यवसाय नसताना, आमची आवड नसताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी भजनामध्ये आम्ही सगळी मंडळी तल्लीन व्हायचो. आणि ध्येय एकच होतं की शाळेला फरशी बसली पाहिजे. आणि त्या योगदानामध्ये त्यांनी दोन ते तीन महिन्यांनी संपूर्ण शाळेला फरशी बसवली. बेंच मिळाले, सगळ्या बाबी बेंच सन्माननीय बबनरावजी सोनवणे आहेत, त्यांच्या कंपनीमुळे कुठे डेस्कटॉपमध्ये बेंच पडले होते. त्यांनी सांगितलं डेस्कटॉपमध्ये बेंच पडलेले, तुम्हाला ते आणता येतील. आम्ही ते आणले, शाळेमध्ये वेल्डिंग करून घेतले. रात्रभर शाळेमध्ये आम्ही थांबलो आणि ते बेंच विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी तयार करून दिले. हे सगळं होत असताना शाळेची भरभराट झाली, सगळं काही अगदी झालं, निकालाच्या परंपरा झाली, सगळ्या बाबी अगदी व्यवस्थित झाल्या. आणि भैरवनाथ माध्यमिक विद्यालय यशाच्या अगदी उंच शिखरावरती असताना आमच्यामधला एक एक मोहरा कमी व्हायला लागला. सुरुवातीला हिंदी विषयावरती ज्यांचा खरंच वक्तृत्व होतं असे सन्माननीय रफिक पठाण सर गेले, त्यानंतर सन्माननीय विद्यालयाचे मुख्याध्यापक मधुकर नाईक गेले आणि त्यानंतर राजबा पवार सर गेले आणि त्यानंतर धुरा गेल्या वर्षी माझ्यावरती आली. या संपूर्ण कालावधीमध्ये, या आठ महिन्याच्या कालावधीमध्ये मला सगळ्यात सहकार्य कोणी मिळालं असेल तर माझे सर्व सहकारी शिक्षक आणि भगिनी भगिनी. याच्यापेक्षाही, याच्या अगोदरच्या मुख्याध्यापकांपेक्षाही यावर्षी आठ महिन्यामध्ये दादा सगळ्यात जास्त सहकार्य या सगळ्या मंडळींनी मला केलं. ज्या काही गेल्या वर्षी किंवा त्याच्या अगोदर वर्षी शा शासनाच्या तपासण्या झाल्या नव्हत्या त्या सगळ्या तपासण्या यावर्षी शाळेत झाल्या आणि त्या संपूर्ण तपासणीमध्ये अतिशय यशस्वीरित्या शाळेचं नाव लौकिक टिकवण्याचं काम माझ्या या बंधू भगिनींनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी त्यांना सुरुवातीला मानाचा मुद्रा या ठिकाणी देतो. अशा स्वरूपामध्ये मग या सर्व जडणघडणीमध्ये माझे सर्व माजी विद्यार्थी, शैलेश असेल, कुंदन असेल, सगळे माझे मदन असेल, मदन बसलेला आहे, मदन मदन शेठ आहे, त्या सगळ्या माझ्या विद्यार्थ्यांनी मला त्या ठिकाणी खूप असं सहकार्य केलं. एक बाब फक्त राहिली, जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझ्या गावावरनं इथं माझे जे संसाराची भांडे आणायची होती ती भांडे आणायला जो टेम्पो लागणार होता, जे भाडं लागणार होतं ते भाडं माझ्याकडे नव्हतं. आम्ही वेरूळ अजिंठ्याला सहलीला गेलो होतो. संभाजी खराबींची गाडी होती, बस गाडी होती. त्या बसमध्ये आम्ही सगळे वेरूळ अजिंठ्याला खाजगी बसने गेलो. सरांना मी सांगितलं, माझे दोनच दिवस, एक आठ दिवस पूर्वी माझं लग्न झालं होतं. सर मला भांडे माझ्याकडे, माझ्या संसाराचे भांडे जे आहेत लग्नामध्ये जे काही मिळाले ते मला या ठिकाणी न्यायचे आणि पैसे माझ्याकडे नाही. संपत बागडे असेल, मदन असेल किंवा शैलेश असेल, त्या सगळ्या मंडळींनी एक युक्ती लढवली. सर म्हणले या गाडीला, या बसला ना वरती कॅबिन आहे आणि त्या कॅबिनवरती आपण या ठिकाणी काय करू, कॅबिनवरती तुमचा जो संसार आहे तो संसार आपण त्या ठिकाणी नेऊ. आणि अक्षरशः त्या सर्व विद्यार्थ्यांनी माझ्या लग्नामध्ये माझ्या संसारोपयोगी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत ते कॅबिनवर टाकल्या आणि तिथून माझा संसाराचा प्रवास जो आहे तो या ठिकाणी झाला. अशा स्वरूपामध्ये मी या ठिकाणी सर्व करत असताना मी एकच ध्येय ठेवलं होतं की काही झालं तरी गणित विषयामध्ये विद्यार्थी मागे पडता कामा नये. रात्रंदिवस काबाड कष्ट करण्याची वेळ आली तरी चालेल, पण माझा विद्यार्थी, कोणताही विद्यार्थी मला गणित येत नाही, मला गणित शिकवलं नाही, मला गणित अवघड जातंय असं मला ऐकायला मिळणार नाही याची खबरदारी मी घेतली. आणि अहोरात्र काम, शाळा सुटाय भरायच्या अगोदरही मी तास घ्यायचो, शाळा सुटल्यानंतरही तास घ्यायचो. रात्री अकरा वाजेपर्यंत नाही सर आम्ही सगळ्या जुन्या लोकांनी या ठिकाणी स्टडी सर्कल घेतलेला आहे, साक्षीदार आपल्याकडे आहे. अशा स्वरूपामध्ये खडतर प्रवास करत असताना आज या ठिकाणी मी या पदावरती उपस्थित झालो, विराजमान झालो आणि या विराजमान होणाऱ्या पदावरती माझं काहीच नाही, माझं काहीच नाही. ही सगळी कृपा या परमेश्वराची आहे, या नाथ भैरव महाराजांची आहे आणि ही सगळी कृपा जी आहे या माझ्या स्टेजवरती जी मंडळी उपस्थित आहे यांच्या आहे. माझ्या पाठीमागे माझे सहकारी गिरमकर सर आहे, गिरमकर सर पण त्या काळात होते आणि त्या साक्षीदार आहे गिरमकर सर, मी नाईकवाडी सर, त्याच्यानंतर पठाण सर, पवार सर आणि मधुकर नाईक सर, या सर्वांनी या ठिकाणी ही शाळा उभारण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने केले. ते दोन सहकारी आम्हाला सोडून गेले, आम्ही मात्र तसंच राहिलो आणि अशा पद्धतीने या ठिकाणी हा शाळेचा नावलौकिक या ठिकाणी करत असताना मला या गावातल्या प्रत्येक व्यक्तीने, मला निघोजे गावातील प्रत्येक व्यक्तीने या ठिकाणी मो बहुमूल्य असं सहकार्य केलं आणि त्या सहकार्यामधून आज मी या पदावरती येऊन पोहोचलो. आणि म्हणून या सर्व माध्यमांनी ज्यांनी ज्यांनी मला आयुष्यामध्ये या पदावरती यायलापर्यंत सहकार्य केलं त्या सर्व अधिकाऱ्यांचं, त्या सर्व ग्रामस्थांचं, त्या सगळ्या मुलांचं, त्या सगळ्या महिला मंडळींचं, त्या सगळ्या पुरुष मंडळींचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी जे विद्यार्थी आता प्रविष्ट होणार आहे, जे परीक्षा देणार आहे एकवीस फेब्रुवारीपासून, त्या सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. यशवंत व्हा, गुणवंत व्हा आणि सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो की तुमचं यश असं असू द्या, तुमचं यश असू असं असू द्या की तुमच्या नावामुळे तुमच्या पालकांची ओळख झाली पाहिजे, तुमच्या नावामुळे तुमच्या पालकांची ओळख झाली पाहिजे. शैलेश कडचे हे वडील आहेत किंवा मदन शेठचे हे वडील आहेत अशी ओळख झाली पाहिजे. केशवरावांचा मदन मुलगा अशी ओळख तुमच्याकडनं होणार नाही. अशा स्वरूपाचं कर्तृत्व या ठिकाणी माझ्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेले आहे आणि अशा स्वरूपाचं नाव लौकिक काम करण्याचं काम तुम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे आणि सगळ्या सुविधा तुम्हाला मिळालेल्या आहेत, सगळे साधना तुमच्याकडे आहेत, तुमचे वडील पालक जे आहेत, सुज्ञ पालक आहेत, सगळ्या सुविधा तुम्हाला त्या ठिकाणी पुरवायचं आहे. तुम्हाला फक्त अभ्यास करायचा आहे. या वयामध्ये बालकांनो अभ्यास सोडून दुसरं तुम्हाला कुठलंही काम नाही, तो अभ्यास जोमाने करा आणि या ठिकाणी या शाळेचं, या संस्थेचं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव, आपल्या समाजाचं नाव या ठिकाणी कसं उज्ज्वल होईल यासाठी तुम्ही अहोरात्र प्रयत्न करा. तुम्हा सर्वांना माझ्या वतीने आणि माझ्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी जे जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्व मान्यवरांना मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, खूपच सुंदर विचार तुम्ही मांडले. तुम्ही सांगितलेल्या सूचनेप्रमाणे प्रामाणिकपणे काम करून आपल्या शाळेचं, आपल्या संस्थेचं, आपल्या विद्यार्थ्यांचं, सर्वांचं नाव आम्ही निश्चित स्वरूपामध्ये मोठं करणार आहोत. तुम्ही जो वारसा विद्यालयाला दिलेला आहे तोच पुढे चालवण्याचं काम आमचे सर्व शिक्षक करणार आहेत, अशी सर्व शिक्षकांच्या वतीने मी आपणास ग्वाही देते.